आता तुम्हाला हा साचा दाखवलाय सगळ्यांना मगाशी. हा रबरचा साचा आहे. ह्याच्यात सिलिकॉनचे असतात, बरेच असतात. सिलिकॉनचे हे फायबरचे मूर्त्या वगैरे बनवतो ना आपण. आता मी ह्याच्यातलीच आहे, मी करायच्या अगोदर हे सगळं, त्यामुळे थोडंफार मी सांगू शकते, नाहीतर खरं तर हे त्यांचं काम आहे. पण सिलिकॉनचे डाय आपल्या फायबरच्या मूर्त्या किंवा जे एकदम फाईन शाईनवाल्या जे असतात, ग्लॉसीवाल्या, त्याच्यासाठी. आणि तो सिलिकॉनचा डाय खूप महाग जातो, परवडत नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही किती, कारण हा सगळं हे रबर खूप चांगले, लाल रबर, ह्या रबरमधून चांगले होते. आता ह्याचं कुठली मध्ये डायरेक्ट आता तुम्ही पाहिले, आधी सगळं खोलून तुमच्या समोरच पॅक केलंय. हे रबर जे लवचिक आहे आणि आपल्याला मूर्ती ज्यावेळी त्यात मटेरियल पडतं तर बॅलन्सिंग व्हावं म्हणून आपण हा सपोर्टिंगसाठी कव्हर पीस तयार करतो. म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थित फिरवता यावं किंवा ते त्याला सपोर्ट राहावं, म्हणजे जिथला भाग तिथंच राहील, म्हणजे गाल नाही दबणार, कान नाही, हात नाही, असं. तर हे असं जर राहणारच नाही आपण केल्यावर, त्याच्यामुळे हा कव्हर पीस असणं गरजेचं आहे. तर हा बेस आहे त्याचा आणि हे रबर आहे. साच्याशिवाय तुम्ही मूर्ती करू शकत नाही. राहिलं दुसरी गोष्ट, आपण हाताने करतो तोही करू शकतो, पण जी ह्याच्यामध्ये कलाकुसर आहे तेवढी तुम्हाला तेवढी बारकाई करता येणार नाही. म्हणून आपण साच्याच्या आधारावर काम करणार आहोत. आपल्याकडे व्हरायटी खूप आहे, सगळ्या व्हरायटी दाखवता येणार नाही. आपण एक दाखवू म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि आजचा हा जो डेमो आहे हा घेण्याचा उद्देश मेन की बाजारात जे सांगतात की नाही आम्ही पर्यावरणपूरक केलेले आहेत, शाडू मातीचे आहेत.